का तुझ्या आधी मला माहिती तुझ्या तुला जेवढे झाले नाही तेवढे.
पंचायत समिती सदस्य आदरणीय नानासाहेब लंगोटे देशपांडे साहेब, त्याचबरोबर तंटामुक्ती अध्यक्ष
मोठं कर थोडं, लय बारकं राह. थोडं मोठं कर, लय बारकं झालं.
आणि
हा, लय मोठं.
अण्णासाहेब जाधव, महाराष्ट्र केसरी गोरख सरक पंच म्हणून आपण या कुस्तीसाठी थांबायचं आहे. शंकर बर्वे वस्ता सदाशिवनगर,
चपल्या घालून आलाय.
महादेव आनंदराव गावडे
अय चपल्या का चोरून नेतात वय तुमच्या कोण?
अशा मान्यवरांच्या शुभ हस्ते या शेवटच्या कुस्तीला सुरुवात होत आहे. बाबू भुजबळ आसूचा pailwan आहे, आशिष वावरे नातपुत्याचा pailwan आहे. हो, पाहुण्यांना स्थानापन्न होऊ द्या. महाराष्ट्र केसरी गोरख सरक आपली पंच म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. एक तगडे पंच आहे. हो, आणि या तरण्या पोरापेक्षा महाराष्ट्र केसरी गोरख सरक तुमची तब्येत अजून तगडी दिसते. हो हो, अजून त्याच गिरणीचं पीठ खाताय का काय कुणास ठाऊक. आम्हाला बी तिकडे घेऊन चला. हो, अजून व्यायाम करणारा तो माणूस आहे. हो, पैलवानचा व्यायाम कधी सुटत नाही. आणि पंजे की पकड सुरू झाली. आता बोलू नका की maidan, हा आता शांतता राखा. शेवटच्या कुस्तीला सुरुवात झाली. हो, खऱ्या अर्थाने कौतुक आहे. इथं बोलू नका. बागेवाडीच्या लोकांचं कौतुक आहे, देणगीदारांचं खऱ्या अर्थाने कौतुक आहे. अहो, मंदिर तयार झाल्यानंतर मंडळी फक्त मंदिराच्या बाहेरील, अरे बाप रे बाप, ठेप्पी माराय गेला आणि तिथंच पाय काढून घेतला.
आयुष्य लय तीच
हो,
आयला परत पहिल्यापासून.
असू दे आता उलट बरं झालं.
एकेरी पट काढण्याचा प्रयत्न बाबू भुजबळचा.
फोन आला.
शबास आहे. आणि वावरे pailwan दुहेरी पट काढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न.
येडे.
प्रचंड ध्येयष्टीचा असणारा बाबू भुजबळ आसूचा pailwan आहे.
सुजानं काढली समजी त्याच्याकुंडी घ्यायची.
राम लक्ष्मणाची जोडी आहे. थोरला भाऊ, त्याचा संपूर्ण पालन पोषण करण्याची जबाबदारी त्याच्या थोरल्या भावावरती आहे. हो, फार दुर्मिळ अशा पद्धतीची आजच्या कलियुगामध्ये हा क्षण आहे बरं का मंडळी. हो, घरची परिस्थिती तशी बेताची भुजबळची. आठवड्याचे बहुसंख्य बाजार त्याचा भाऊ करतो आणि त्यातून राहिलेला जो काय पैसा आहे घर खर्च आणि भावाच्या पैलवानकीसाठी खर्च करतो. अशी राम लक्ष्मणाची जोडी आहे ती. शबास आहे.
चढवून राहा.
बाबूने पट काढलेला होता, तिथंच हलकीशी दसरंग फिरला आणि कब्जा मजबूत करण्याचा प्रयत्न आशिष वावरे पैलवानचा. तिथंच एकलंगी घातलेली आहे आणि हाताची सांड काढण्याचा प्रयत्न वावरे पैलवानचा. शबास आहे, कौतुक आहे त्या वावरेचं. kusti ही कला आहे हो, म्हणून मगाशी मी सांगितलं kusti हे विज्ञान आहे, kusti हे शरीरशास्त्र आहे. गुरुत्वाकर्षण आणि पैलवानची असणारी स्थिती याच्यावरती kusti केली जाते. ताकदीनं kusti जर करायची असते तर स्वराज्याचा भला मोठा असणारा संकट आलेला अफजल खान हा त्या कुस्तीमध्ये विजय झाला असता.
इकडे घे थोडी आस मधी
ताकदीव kusti नसते, युक्तीव kusti असते.
काय घातलं
शबास आहे.
नाही झाली परत.
आणि आडवी, एक मिनिट, आतून हाताने आकडी वडण्याचा प्रयत्न बाबू भुजबळचा. पंच निर्णय देतील, पंचांचा निर्णय अंतिम असेल. कारण हे आमचं पाणी उकळलेलं kusti निवेदकाचं पाणी, साधं आहे बरं का पाणी.
अरे.
पुन्हा पंजेची पकड सुरू झालेली आहे. समोरासमोर पुन्हा चौदंडीला सुरुवात झालेली आहे, कुस्तीला सुरुवात झालेली आहे. सर्व त्या ठिकाणी हा शांतता राखा. शबास आहे. दोघांना एकमेकाच्या डावाची महारत माहिती आहे. कारण या सीझनला मला वाटतं ही त्यांची तिसरी kusti असेल बाबू भुजबळची आणि आशिष वावरेची. प्रत्येक सीझनला त्यांची कुठं नाही कुठं 2-3 वेळा kusti होतेच होते.
चडी सोडत नाहीत होय,
एकामेकांना डावाची संपूर्ण खासियत माहिती आहे.
चडी सोडतच नाही.
डुब डावाची पकड केलेले वावरे पैलवांनी कब्जा मजबूत केलेला आहे.
वाढला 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 वाढला.
वाढला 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 वाढला.
आणि पोकळ गिस्सा मारण्याचा प्रयत्न वावरे पैलवानचा. बच गया, बाबू होता म्हणून वाचला बर का. हो, दुसऱ्याचं काम नाही. पोकळ गिस्सा मारावा उपमहाराष्ट्र केसरी आबा सुळ यांना. धक्का गिस्सा पाय गिस्सा मारावा अस्सल pailwan असलम काजी कुर्डुवाडी. बरोबर का वावरे वस्ताद? अनेक त्याच्या कुस्त्या तुम्ही पाहिलेल्या आहेत, kusti जाणता आहात. हो, कारण मच्छी गोता, पोकळ गिस्सा आणि पाय लावून गिस्सा हे असलम काजीचं हुकमी हत्यार होतं.
बंद.
आणि आबासूळ पोकळ गिस्सा, मोळी मोळी आणि सुंदर मोळी, बोले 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 बोले, मोळी डावावरती आशिष.
करशील.